सकल हिंदू समाज bhiwandi विश्व हिंदू परिषद व बजरंग दल द्वारा निकाला गया निषेध मोर्चा। बता दें, bhiwandi नायगांव गायत्री नगर स्थित न्यू welcome hotel में नाबालिग लड़की के साथ होटल मालिक ने अभद्र व्यवहार किया, जिसको लेकर लड़की की मां के पूछने पर होटल का शटर बंद कर उनके साथ मारपीट किया गया। बीच बचाव करने आए बजरंग दल के कार्यकर्ताओं के साथ चाकू से हमला किए, जिसमें कई लोग बुरी तरह घायल हो गए। जैसे ही शांतिनगर पुलिस स्टेशन को मालूम पड़ा, वहां पहुंच गए और दोनों पक्ष को शांत कराकर घायलों को अस्पताल पहुंचाए और आरोपियों के ऊपर गुना दाखिल कर उनको हिरासत में ले लिए। इसी को लेकर आज विश्व हिंदू परिषद व बजरंग दल ने निषेध मोर्चा निकाला, जो जकात नाका आनंद दीघे चौक से लेकर प्रांत कार्यालय पर धरना दिए और हो रहे अत्याचार को लेकर प्रांत अधिकारी को ज्ञापन दिए और सख्त से सख्त कार्रवाई करने की मांग किए। इस मोर्चे में विधायक महेश चौगले, भाजपा bhiwandi शहर जिला अध्यक्ष हर्षल पाटिल, संतोष शेट्टी, यशवंत टावरे, भाजपा bhiwandi शहर जिला महिला अध्यक्षा सुनीता यशवंत टावरे, मनसे bhiwandi अध्यक्ष मनोज गुलवी, अजय हजारे, bhiwandi शहर बजरंग दल अध्यक्ष दादा गोसावी, उपाध्यक्ष उमेश रोकड़े, सुजीत गुप्ता व पदाधिकारी कार्यकर्ता व भारी संख्या में महिला पुरुष उपस्थित थे और अपना आक्रोश जाहिर किए। आइए देखते हैं इस मोर्चे की एक झलक।
निवेदन आहे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने bhiwandi जिल्हा जो आहे, अलीकडे जी घटना आपल्याकडे घडलेली आहे भिवंडीमध्ये त्या हिंदू महिलेच्या संदर्भात, तिच्या मुलीला त्या हॉटेलच्या मालकाने रऊफ शेख असं त्यांचं नाव, तर त्यांना मला वाटते अटकही झालेली आहे त्या सहा मंडळींना. तर त्यांनी तिला मुलीला म्हटलं की तू मुझे अब्बा बोल, म्हणजे मी तुझ्या आईचा नवरा, अशा अर्थाने त्यांचं हे झालं. तर तिने मुलीने आईला सांगितलं. आई त्या हॉटेलवाल्याला विचारायला लागली, बाबा तू असं का बोलतोयस? तो म्हणतो तुम क्या करेगी वगैरे. ते सगळं झालं. त्या महिलेवर शटर बंद करून मारहाण करण्याचाही प्रयत्न झाला. ती महिलाही या ठिकाणी उपस्थित आहे. आणि त्यानंतर काय झालं म्हणून विचारायला तिथले आपले बजरंग दलाचे कार्यकर्ते गेले, तर त्यांच्यावर पण जीवघेणा हल्ला झालेला आहे. आणि त्या संदर्भात हा आजचा मोर्चा आहे. मी थोडंसं जे निवेदन आहे ते वाचतो आणि ते तुम्हाला देतो.
मागील काही महिन्यापासून मुंबई आणि आसपासच्या परिसरात हिंदू समाजातील महिला आणि बालिकांच्या बाबतीत धर्मांध मुस्लिमांकडून अत्याचार होण्याच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाल्याचे दिसून येत आहे. तसेच अशा अत्याचाराचा जाब विचारणाऱ्या आणि प्रतिकार करणाऱ्या हिंदू युवकांवर हल्ले करण्याचे सुद्धा प्रकार घडत आहेत. काही दिवसापूर्वी उरण धारावी येथील घटना या हिंदू समाजावर धर्मांध मुस्लिमांकडून होत असलेल्या अत्याचाराची ठळक उदाहरणे आहेत. प्रत्यक्षात अशा अगणित घटना आपल्या आसपास नियमितपणे घडत आहेत. bhiwandi शहर आणि परिसरात सुद्धा मागील कालावधीमध्ये हिंदू महिला मुलींना लव जिहादच्या जाळ्यात ओढून पळवून नेण्याचे, त्यांचे जबरी धर्मांतरण करण्याचे अनेक प्रकार समोर आले आहेत. 3 ऑगस्ट 2024 रोजीची bhiwandi शहरातील new welcome hotel, Gayatri Nagar, Nagaon येथील घटना ही मुस्लिम बहुल भागात राहणाऱ्या हिंदूंच्या विरोधात असलेल्या धर्मांध मुस्लिम मानसिकतेतून घडलेली असून अत्याचार पीडित महिलेचा बचाव करण्यास गेलेल्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर झालेला जीवघेणा हल्ला हा याच जिहादी मानसिकतेतून झालेला आहे. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर झालेल्या हल्ल्याचा आम्ही तीव्र निषेध करीत आहोत. तसेच दोषींवर कठोर कायदेशीर कारवाईची आणि पीडित कुटुंबास संरक्षण देण्याची मागणी करीत आहोत. या तसेच अशा स्वरूपाच्या मागील अनेक घटनांच्या मालिकेमुळे शहरातील हिंदू अस्वस्थ, भयभीत झालेला असून या जिहादी मानसिकतेचा तातडीने बंदोबस्त करणे आवश्यक आहे. अशा स्वरूपाच्या घटनांपासून bhiwandi शहरातील हिंदू समाजास संरक्षण देऊन आश्वस्त करण्यासाठी ठोस स्वरूपाच्या उपाययोजना करण्याची मागणी शहरातील हिंदू समाजाच्या वतीने आम्ही करीत आहोत. आपण राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून bhiwandi शहर आणि परिसरातील हिंदू समाजाच्या भावना शासनापर्यंत पोहोचाव्यात ही आपणास नम्र विनंती आहे. आपले नम्र पंकज गुप्ता, संयोजक, बजरंग दल bhiwandi. तर आपल्याला हे
और किस तरह आपको प्रशासन साथ दे रही है, उसके बारे में थोड़ा बताइए।
प्रशासन से तो अभी हम बोल के आए, उनका क्या निकता है वो हमें अभी तक का नहीं मालूम। लेकिन मेरी बच्ची चीज लाने दुकान में, मतलब खाना लाने गई थी तो Welcome hotel में गई थी।
कहाँ पे गई थी?
हम लोग bhiwandi Gayatri नगर में welcome hotel है, वहाँ खाना लाने गई थी तो होटल वाला मालिक बोलने लगा कि बच्ची, तू मेरे को आज से अब्बू बोला कर, तभी मैं तेरे को खाना दूंगा। तो मेरी बच्ची बोली, अंकल, आप ऐसे क्यों बोल रहे हो, मैं अपनी मम्मी को बोलूंगी। तो बोलने लगा, जा बोल जा, किसको बोलना है बोल। तो रोते रोते घर पे आई तो मेरे को बोली, मम्मी, मेरे को अंकल ऐसे ऐसे बोले। तो मैं बोली, चल पूछती हूँ क्या हुआ। तो मैं वो होटल वाले मालिक से पूछने गई कि सेठ, तुम मेरे बच्ची को क्या बोले? वो रोते घर पे आई, तुम पप्पा क्यों बोलने बोले, तुमको बोलना है अंकल, मामू, चाचा, ऐसे नहीं बोल सकते, मजाक कर रहे हो तो। नहीं बोलते, मैं नहीं बोला। फिर बोले, हाँ मैं बोला, रंडी क्या करेगी, तेरे को यही नंगा करके मारूंगा, किसको लेके आना है लेके आ। तभी मेरे पीछे कोई नहीं था, लेकिन जब मेरे को मारपीट करने लग गए तो पीछे से बजरंग दल के लड़के लोग पूछने लगे, ओ दीदी क्या हुआ, ओ ताई काय झालं। ते लोकांना पण त्यांनी मारहाण केला। बोलते किसको आना है, एक एक को काट डालूंगा, मैं सबका बाप हूँ, बोलने लग गया।
मोहन सालेकर, विश्व हिंदू परिषद प्रदेश मंत्री. आज या ठिकाणी भिवंडीमध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये एक जिहादी मानसिकतेचा हॉटेल मालक, त्याने त्या महिलेवर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्या महिलेची इज्जत लुटण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्या महिलेच्या रक्षणार्थ गेलेले जे भिवंडीतले नागरिक, बजरंग दलाचे कार्यकर्ते, त्यांच्यावर पण जीवघेणा हल्ला केला. ते मरता मरता त्या मरणाच्या दारातून ते परत आलेले आहेत. आणि म्हणून भिवंडीतला संपूर्ण हिंदू समाज आपली जात पात पंथ विसरून आज या ठिकाणी एकवटलेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही या ठिकाणचे सर्वोच्च अधिकारी आहेत त्यांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये मागणी केलेली आहे की यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. प्रशासनाचा जो रवैया आहे तो कुठेतरी आम्हाला संशयास्पद वाटतो. त्यांनी याला हिंदू मुस्लिम रंग येऊ नये म्हणून जो त्याच्यातला एक आरोपी जो अल्पवयीन आहे तो हिंदू तिथे कुठेतरी त्या हॉटेलमध्ये कोपऱ्यात होता, ते CCTV कॅमेरामध्ये दिसतंय, त्याला आरोपी केलं, जेणेकरून याच्यामध्ये काही हिंदू आरोपी सुद्धा आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला. पण वास्तविक हे जिहादी मानसिकतेचं प्रकरण आहे आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीने मी या जिहाद्यांना निक्षून सांगू इच्छितो की या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एक जिहादी औरंगजेब आला होता, त्याने या ठिकाणी मंदिरं तोडली, महिलांची इज्जत लुटण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची कबर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये बांधलेली आहे. आम्ही सुद्धा छत्रपतींचे मावळे म्हणून या ठिकाणी जर आमच्या माय भगिनींची इज्जत लुटण्याचा कोणी प्रयत्न करत असेल, आमच्या हिंदू तरुणांवर कोणी हल्ला करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना सुद्धा जन्नतचा रास्ता आमचे मावळे, आमचे बजरंग दलाचे कार्यकर्ते दाखवल्याशिवाय राहणार नाही. पोलीस प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे, तुम्ही त्या जिहादींच्या दबावाला बळी पडू नका, कुठच्याही मोहाला बळी पडू नका.
तुम्ही एक शासनकर्ते, एक प्रशासक म्हणून या जनतेला न्याय देणं ही तुमची जबाबदारी आहे. तुमच्याजवळ ते शस्त्र आहे, ते समाजाच्या रक्षणासाठी तुम्ही वापरलं पाहिजे. ते विधर्मी जे अतिरेकी आहेत, जे समाजविरोधी आहेत, त्यांचं रक्षण करण्यासाठी वापरू नका. मला असं वाटतं या निमित्ताने प्रशासन ही गोष्ट लक्षात घेईल आणि शासन सुद्धा या ठिकाणी केवळ लाडली बहीण योजना सुरू करून थांबणार नाही. त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, पण आमच्या बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे तरच ती पैसे घ्यायला जाईल. त्यामुळे त्या बहिणीच्या सुरक्षेसाठी लव जिहाद विरोधी कायदा शासनाने ताबडतोब केला पाहिजे, ही विश्व हिंदू परिषदेची मागणी.